श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय पवित्र, प्रभावी आणि श्रद्धेने ओतप्रोत भरलेला विषय घेऊन आलो आहोत. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी फक्त तीन गोष्टी करा आणि तुमच्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण होते. होय, खरंच भोलेनाथ हे अशा देवता आहे जे फारसे काही मागत नाहीत. ना सोने चांदी, ना मोठे यज्ञ. त्यांना हवं असतं फक्त तुमचं निस्सीम प्रेम, श्रद्धा आणि भक्ती. महादेव हे त्रिदेवापैकी एक संहारक पण कल्याणकारी. ते प्रसन्न झाले तर आयुष्यातील सगळे अडथळे दूर होतात. पण अनेकांना प्रश्न पडतो, काय करावं हे महादेव प्रसन्न होतील? या प्रश्नाचं उत्तर आहे फक्त तीन सोप्या गोष्टी. या तीन उपायांनी हजारो भक्तांचे जीवन बदलले आहे. आज त्या उपायाचा संपूर्ण आणि सत्य ज्ञान तुमच्याशी शेअर करतो. चला तर मग सुरुवात करूया. पहिला उपाय, दररोज ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. हा मंत्र म्हणजे पंचाक्षरी महामंत्र. ओम नमः शिवाय म्हणजेच महादेवाला शरण जाणं, अहंकाराचा त्याग करणं आणि मनाच्या पवित्रेने पवित्रतेने प्रभूंची उपासना करणं. महादेवांना शब्द प्रिय आहेत आणि त्याचं सर्वात आवडतं स्मरण म्हणजे हाच मंत्र. हा मंत्र दररोज जपल्यास काय घडतं? घरात शांती निर्माण होते, मन शांत राहतं, चिंता, दुःख, राग, लोभ यावर नियंत्रण मिळतं, आर्थिक संकट कमी होतात, नोकरी, व्यवसाय, परीक्षा, लग्न, आरोग्य अशा सर्व मनोकामना पूर्ण होतात. जप कसा करावा? प्रत्येक दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून शिवलिंगासमोर किंवा महादेवाच्या फोटोसमोर बसावं. स्वच्छ कपडे घालावेत. दिवा, धूप आणि थोडंसं गंगाजल किंवा पाणी समोर ठेवावं. डोळे संपूर्ण लक्ष एकवटून ओम नमः शिवाय असा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. हा मंत्र फक्त जपण्यासाठी नाही तर अनुभवासाठी आहे. जेव्हा तुम्ही रोज श्रद्धेने जपता तेव्हा तुम्ही महादेवाच्या अधिक जवळ जाता. दुसरा उपाय, प्रत्येक सोमवार उपवास आणि अभिषेक करा. सोमवार हा महादेवाचा अत्यंत प्रिय दिवस. या दिवशी जर तुम्ही उपवास केला आणि अभिषेक केला तर भोलेनाथ अक्षरशः प्रसन्न होतात. ते मनापासून ऐकतात आणि तुम्हाला तुमचं हवं ते देतात. सोमवारचा उपवास कसा करावा? सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपवास ठेवा. दिवसभर फळं, पाणी किंवा साबूची खिचडी चालते. कोणतेही कटू किंवा तिखट खाऊ नका. मनात सतत ओम नमः शिवाय मंत्राचा स्मरण ठेवा. वाईट विचार टाळा. कोणावरही राग करू नका. अभिषेक कसा करावा? शिवलिंगावर अभिषेक करताना खालील घटकांचा वापर करा. शुद्ध जल, दूध, दही, मध, साखर, गुलाबजल, बेलपत्र, फुलं जसे कमळ, रातराणी. धूप आणि दीप. प्रत्येक वस्तू महादेवावर अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत राहा. बेलपत्र तीन पानाचे असावेत. त्यावर ओम लिहून अर्पण केल्यास जास्त प्रभावी मानलं जातं. अभिषेक झाल्यावर आरती करा आणि प्रसाद वाटा. सोमवारच्या उपवासाचे फायदे. कुठल्याही अडथळ्याशिवाय कार्यसिद्धी होते. लग्नासाठी योग्य जुळणी होते. मुलाचं आरोग्य सुधारतं. घरातील वाद मिटतात. नवीन संधी मिळतात. जर तुम्ही अकरा सोमवार उपवास आणि अभिषेक सलग केला तर कोणतीही मोठी इच्छा पूर्ण होऊ शकते, असा अनुभव अनेक भक्तांनी घेतलेला आहे. तिसरा उपाय, रुद्राक्ष धारण करा आणि सेवा करा. रुद्राक्ष म्हणजे महादेवाचे अश्रू. रुद्राक्षामध्ये ईश्वरी ऊर्जा असते. ते परिधान केल्याने तुम्हाला महादेवाचे विशेष कृपा मिळते. कोणता रुद्राक्ष धारण करावा? पंचमुखी रुद्राक्ष सामान्य भक्तांसाठी. यामध्ये आरोग्य, मनशांती आणि आयुष्यवृद्धीची ऊर्जा असते. सातमुखी आर्थिक समृद्धीसाठी. एकमुखी आध्यात्मिक उन्नती व मनोकामना पूर्तीसाठी अत्यंत दुर्मिळ. दु रुद्राक्ष गुरु गुरुपासून किंवा विश्वसनीय स्तोत्राकडूनच घ्यावा. त्यावर ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करूनच परिधान करावा. हृदयाजवळ लटकवलेला रुद्राक्ष सर्वात प्रभावी मानला जातो. रुद्राक्ष परिधान करताना मनात भक्ती, पवित्रता आणि नम्रता ठेवावी. सेवा करा, निस निस्वार्थ सेवा. महादेव के केवळ तटस्थ नाहीत, तर गरिबांचा रक्षक आहेत. जर तुम्ही एखाद्या गरजवंतांना अन्न दिलं, कुणाला कपडे दिले, कुणाच्या पायात चप्पल घातली, तर त्यातून महादेव स्वतः संतुष्ट होतात. पाणी पाजणे, वृक्षारोपण करणे, वृद्धांची सेवा, मंदिर साफ करणे ही सुद्धा सेवा. महादेव म्हणतात, जो भक्त माझ्या सेवा करतो त्याची सेवा मी करतो. सेवा हेच खरे शिवपूजन आहे. या तीन फाय उपायांचे फायदे. इच्छा लवकर पूर्ण होते. घरात धनधान्य, आरोग्य आणि आनंद वाढतो. मनशांतता, चिंता दूर होते. महादेव सतत आपल्या पाठीशी असतात. अज्ञात संकटापासून संरक्षण मिळते. महत्त्वाचे नियम. शिवलिंगावर कधीच कुंकू सिंदूर लावू नका. शिवलिंगावर फाटलेले बेलपत्र अर्पण करू नका. शिवपूजा करताना राग, गर्व, लोभ मनात ठेवू नका. बेलपत्र अर्पण करताना ते उलट नको. ओम नमः शिवाय जप शांत आणि प्रेरणापूर्वक करा. अनुभव कथा. एका महिलेच्या जीवन संकटांनी भरलेलं होतं. पतीचा व्यवसाय बुडाला, मुलं आजारी पडली, घरात पैसे नव्हते. एक संत भेटले आणि त्यांनी सांगितले, बाई, दररोज ओम नमः शिवाय जप कर, सोमवार उपवास कर आणि गरजूंना अन्न दे. ती बाई न थकता तिने तीन महिने हे सगळं करत राहिली. चौथ्या महिन्यात तिच्या पतीला पुन्हा काम मिळालं, मुलं बरी झाली आणि घरात लक्ष्मी स्थिर झाली. हे आहे महादेवांच्या भक्तांची सामर्थ्य. शेवटचा संदेश, श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा. या तीन गोष्टी दररोज करा.
एक, ओम नम शिवाय मंत्र जपा. दोन, प्रत्येक सोमवारी उपवास व अभिषेक. तीन, रुद्राक्ष धारण करा आणि सेवा करा. तुमची कोणतीही इच्छा महादेव पूर्ण करतील. फक्त मनातून प्रामाणिक श्रद्धा ठेवा. भोलेनाथ कधीच भक्तांची रिकामी झोळी परत पाठवत नाहीत. हर हर महादेव. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया Like करा, Share करा तुमच्या कुटुंबीय, मित्र मैत्रिणींशी आणि असेच आध्यात्मिक व प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव, जय भोलेनाथ, श्री स्वामी समर्थ.